काय मग अंकिता, हम्म, जेवली का?
होय.
औ.
Unknown caller.
का खाल्लं?
चपाती बटाट्याचं कालवण.
चपाती कोणी केलती?
हा?
चपाती कोणी केलती?
नाही, भाकर.
हा?
भाकर.
तरी म्हणलं ब- चपाती केलीच नाही ना, कुठनं खाल्ली? हा? भाकरण काय काय खाल्लं?
भाकर आणि बटाट्याचं कालवण.
होय. आणतो तो र. ए नकट्या, नकटं लय आगावपणा करते बघा. हं? माझी माया करणार का नाही तुम्ही? करणार. माझी माया येते का नाही तुम्हाला? माझी माया आका इकडे यायचं. माझी माया कोणा कोणाला येते? हं?
मला.
मेरा लगा लय डोकं दुखतंय लगा.
मग सगळं दात पडलं.
माझं लय डोकं दुखतंय. हं? माझं लगा लय दुख लगा डोकं लय दुखतंय माझं लगा.
दोनच दात राहिले मला. हा बच्चू.
हं?
दोनच दात आहेत.
हं?
दोनच दात आहेत.
दोनच आहेत.
आता आणि दोन दारे.
ए, नकट्या. हं. कसं चोरून कधी हा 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 हा. आज बघा डोकंच लय दुखतंय.
माझं तो तीनच.
टेन्शन टेन्शन टेन्शन, फार डोकं दुखतंय आज.
मस्त सगळं जात आहेत.
हं?
असं केलं म्हणून दिसत नाही तुला.
आज बघा ह्या ह्याच्यात कुठलीच लेकरं शाळेला गेली नाही ते आज. पाऊस पण सकाळी येत होता, पाणी नव्हतं आंघोळीला, भाकर नव्हती. लई बेकार हाल चालली आहेत मित्रांनो. जिंदगी झेंड झाली अशी. कधीसुद्धा मी टेन्शनमध्ये राहत नाही, पर मला आज अफाट टेन्शन आहे. दोन दिवस झालं टेन्शनमध्ये आहे मी. हा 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 हा. चोगी पाहिजे जरा. खाना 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 सांड डोक्यावर हाण जरा माझ्या. हा वरण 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 हाण, हाण वरण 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 हाण जरा, हाण हाण. हां तसं कर की जरा केस माझ्या मशाज कर. येते ना तुला करायला? हं, कर बरं, कशी करते
असं.
कर की, खास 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 कर. हं. हाण जरा, हाण डोक्यावर.
मन लागाना बघा भावांनो बहिणींनो आज कशा. गॅस कनेक्शन घ्यायचं आहे पण काय करावं, किस्सा मोकळा झालाय सगळा, त्यामुळे आता कुठं हाला येणार जाय येणार.
मम्मी सगळे
काय करते पोरगी बघ, जुटा बांधते काय?
कशाला
अरे मालिश कर म्हणलं का तू झोटा बांधायला लागली ग.
झटकट बांधते
मग काय करते ग?
मालिश कर.
सोन्यासारख्या माझ्या लक्ष्मी आहे त्या बाबा. उपसा आहे तेवढं टाळाचं गॅस सगळं काढून टाका.
ए नकटी
आणि त्यो तो कोणाचा आहे?
बापाचा
पप्पाची पप्पी घेतली नाही का काय ना?
पप्पी
पप्पाची माया करत नाही का?
Unknown caller.
पप्पाची माया करत नाही लगा लेकर माझा लगा पप्पी घेतोय लगा. आता काय करावं सोन्याला माझ्या? मी तुझी माया करतो ना बाळा. हम्म? मी तुला खायलाही देतो ना. हम्म? देतो का नाही? तुला काय द्यायचं खायला? हम्म? तुला काय द्यायचं सोन्या खायला?
अजून किती
होय ना, तुला काय द्यायचं खायला? कसं हिडीवर डोळं वटवतोय काय सोन्या लागा माझा सोनं आहे की रे, जीव आहे लागा माझा तो जेव लागा. असं कसं रे नकट्या नकट्या हो, ह्यात नकटं नाक दिसतंय का? हम्म? आता डोळा घालू का भ्या घालते का काय? आ? आ?
जा पुढे हळू.
गप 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 गप, मोबाईल फुटल मोबाईल फुटल, मोबाईलात जाशील आता मारतील मग माणसाला तुला त्यात मोबाईल. कशावर मित्रांनो मन लागणं झालंय, कशावर म्हणजे कशावर.
मग असं करते.
गप्पा गप्पा, आपल्या पप्पाचं डोकं दुखतंय तू चोळत नाही. आज लय अफाट डोकं दुखतंय माझं. दबकी असं हा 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 हा.
बोट गेलं माझं.
ए नक्की डोळा घालतोय घाल्या मोबाईलात. सर इकडे मागे सर, खाली बस, बस खाली, खाली बस.
हॅलो.
लागल डोक्याला. माग सर. अक्काच होती काय माझी? माझी अक्काच होती.
काय?
आकडे लगा आणट्यावर का रे माझा चोळायला? आता आणट्या चोळायला आला काय रे? हाना डोक्यात माझी, हाना आणट्या, हान डोक्यात, आणट्या डोक्यात हान, हान आणटी हान नाही बार नाही.
Unknown caller.
आज फोन सुद्धा उचल नाही तर बघा काय मनच लागाना माझं, असं झालंय कंडिशन. ही दुखते, ही असं इकडून. जिंदगी झेंड होऊन गेली, झेंड. लय बेकार जिंदगी आहे, लय म्हणजे लय बेकार जिंदगी आहे.
Unknown caller.
सुखाचा दिवस येतील म्हटलं, हे असलं दुःखाचा दिवस आले आता काय करायचं? का गं बाळा? काय करते, काय करते का? माझी माया तर कशी करते सांग बरं, दावभर
अच्छा.
कशा कशी दावभर माझी माया कशी करते तू? हा दावभर माया कशी करते?
बाबा.
उभा राहून कशी करते माया? कशा असं करते? तर कोणाची आहे, पापाची का कोणाची?
पापाच्या. पापाची.
मला जीव लावते, मला गडी यायला का तो? हम्म पपी देख.
घरी.